वर्षा पर्यटनानिमित्त अनेक जण मौज मजा करण्यासाठी धबधबे किंवा तलावांच्या परिसरात जातात, पण अतिउत्साहात अनेकदा बळी गेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी दंगामस्ती करणाऱ्यांवर आणि मद्यप्राशन करून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलीस कठोर कारवाई करतील असं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलंय. वर्षा पर्यटनाच्या नावाखाली निसर्ग ओरबाडू नका असंही त्यांनी आवाहन केलंय.
पावसाळ्याच्या दिवसात वर्षा पर्यटन वाढत आहे. मित्रमंडळी आणि कुटुंबियांसह अनेक जण धबधबा किंवा नदी तलाव किनारी पर्यटनासाठी जातात. पण बऱ्याचदा वर्षा पर्यटन म्हणजे धांगडधिंगा असतो. मद्यप्राशन करून हुल्लडबाजी करणं, आरडाओरडा करणं अशा गोष्टी घडतात. Kolhapur जिल्ह्यात राधानगरी, शाहूवाडी, गगनबावडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात वर्षा पर्यटन होतं. पण पर्यटकांनी अतिउत्साह दाखवू नये. सार्वजनिक ठिकाणी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलिसांचं करडं लक्ष असेल. सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्यांवर जागेवरच कठोर कारवाई केली जाईल, असं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलंय.
अ, जिल्ह्यामध्ये तीन चार ठिकाणी जे मोठे धबधबे आहेत त्यांच्यामध्ये अ, खूप लोक फिरायला येतात, पर्टिक्युलरली वीकेंड्सला, शनिवारी रविवारी अ, जिल्ह्यामधून आजूबाजून. तर एक अ, पोलिसाकडून असं आवाहन राहील की तुमची सुरक्षाची काळजी घ्या. अ, आता मागे पण दोन दिवसापूर्वी एक घटना घडली ज्यांच्यामध्ये सेल्फी काढताना अ, एक एक जण जे आहे, एक पर्यटक जे आहे तो अ, पाणीमध्ये बुडला. हे त्यांना सुरक्षित काढण्यात आला, पण सेल्फी, ड्रिंक अँड ड्रंकन अवस्थामध्ये अ, पर्यटक असं पूर्णपणे अवॉइड करा. आमची पण पेट्रोलिंग चालू आहे, आम्ही कारवाई पण करत आहोत. तर कारवाईपेक्षा सगळ्यांना आव्हान राहील की तुमची सुरक्षाची पूर्णपणे काळजी घेऊन अ, प्रवास करायचा आहे.
प्रत्येक तालुक्यातील पर्यटनस्थळी पोलिसांची गस्त असेल. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलं. पर्यटनाचा आनंद घ्या, पण निसर्गाला ओरबडू नका, असंही ते म्हणाले.